सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बुधवारी 16 एप्रिल रोजी दुपारी काठेगल्ली सिग्नलवर रिक्षा चालकानं वाहतूक पोलिसांच्या अंगावर रिक्षा घालण्याचा प्रयत्न करण्याचा पराक्रम केला. शिवाय इतर पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांशी वाद घातला. सिग्नल लागलेला असताना दुचाकी चालक वाहतूक नियमांचे पालन करत उभा होता. मागून आलेल्या रिक्षा चालकानं त्यास गाडी पुढे घेण्यास सांगितलं. त्यातून दोघांमध्ये वाद निर्माण झाला. सिग्नलवर नियुक्त असलेले वाहतूक पोलीस कर्मचारी रिक्षा चालकास समजावण्यासाठी गेले असता त्यानं पोलिसांशीच वाद घालायला सुरुवात केली. त्यांनी त्याच्याकडे रिक्षा चालवण्याचा परवाना मागताच त्याचा पारा चढला. त्यांना परवाना देणार नाही असं म्हणत त्यांच्याशी वाद घातला. आधीच परिसरात तणाव असताना या वादानं आणखीनच भर पडली. सिग्नल परिसरात नियुक्त असलेले अन्य पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी त्यास समजावण्याचा प्रयत्न केला. त्यानं महिला अधिकारी कर्मचाऱ्याशी देखील वाद घालण्यास सुरुवात केली. तो कोणाचंही ऐकत नसल्यानं शेवटी Mumbai नाका पोलिसांना माहिती देण्यात आली. त्यांचे गुन्हे शोध पथक घटनास्थळी दाखल झाले. रिक्षा चालक संशयित आशिष खाडवे यास ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्याच्याकडील रिक्षा ताब्यात घेण्यात आलेली असून त्यास पोलीस ठाण्यात नेण्यात आलेला आहे. त्याच्याविरुद्ध पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आलेली असून वाहतूक पोलिसांनीही त्याच्यावर दंडात्मक कारवाई केली आहे.
गाडी जमा करायची मग चल उतर खाली. हा चल उतर खाली. हा कोणाला जातीवाद? काय म्हणायचं ते म्हणतो. काय म्हणतो? गाडी जमा करायची मग उतर खाली उतर.
तर या मुजोर रिक्षा चालकावर सरकारी कामात अडथळा आणल्याच्या कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान गेल्या 20 दिवसात नाशिक पोलिसांनी तब्बल 7,000हून अधिक रिक्षा चालकांवर कारवाई केली आहे. बेकायदेशीर आणि बेशिस्त रिक्षा चालकांच्या विरोधात कारवाई सुरूच राहणार असल्याची माहिती पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी माध्यमांशी बोलताना दिलेली आहे.
15 ते 20 दिवसामध्ये आपण केलेला आहे. ज्यापासून हा विषय फ्लॅग झालेला होता तेव्हापासून आपण ह्या कारवाई केलेल्या आहेत आणि कारवाई आपण चालू ठेवतोय. आणि असा एखादा माणूस समजा जर आपल्याला एखादा जर अशा प्रकारचं बिहेवियर जर आपल्याला कुठे दिसलं तर आम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल करतो. आणि काल पण आता तुमचा रिपोर्ट आल्यावर ते लक्षात आलेलं होतं की याचं गांभीर्य काय आहे, कारण तुम्ही व्हिडिओ पण काढलेला होता. तर त्याच्यामध्ये आपण गुन्हा दाखल करायला सांगून त्याला अरेस्ट करून त्याची व्हेकल वगैरे जप्त करा अशा प्रकारची सूचना दिलेल्या होत्या. माझ्याकडे आहे 7508 या केसेस या आपल्याकडे झालेल्या आहेत. मग ते विदाऊट ड्रेस असेल, फ्रंट सीट असेल, विदाऊट नंबर असेल, विदाऊट युनिफॉर्म असेल, स्क्रॅप रिक्षा असेल, गुन्हेगार चालक जे रिक्षा चालवत आहेत, अशा प्रकारे आपण एक 20 एक दिवसात 7508 कारवाई केलेल्या आहेत. आणि जोपर्यंत हा पूर्ण ऑटोचा सिनारिओ नीट होणार नाही तोपर्यंत आम्ही ह्या कारवाई चालू ठेवू. मी आपल्याला आणि आपल्यामार्फत नागरिकांनाही माझं आव्हान आहे की अशा प्रकारचं कुठेही आपल्याला जर एखादा इन्सिडेंट जाणवला किंवा एखादा कोणी आपल्याशी अरोगंटपणे वागत असेल किंवा कायद्याचं उल्लंघन करत असेल तर आपण 112 नंबरवर कॉन्टॅक्ट करा किंवा CP व्हॉट्सअपचा नंबर आपल्याला दिलेला आहे, त्या संबंधित रिक्षाचा फोटो किंवा नंबर काढून आपण CP व्हॉट्सअपवर टाकून आपली कंप्लेंट करू शकता. त्वरित कारवाई करण्यात येईल.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.